आहोत आत्ता सध्या पुरंदर तालुक्यातील टेकवडी या मैदानामध्ये. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
सूरज गदादे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या विषयी, कसं पद्धतीनं मैदान आज पार पडलं?
खरं तर आज एक आदत एक बैल हे जे मैदान या ठिकाणी पार पडलं, खरं तर वर्षातलं हे पहिलंच मैदान आणि आईकुमजाई मातेच्या आशीर्वादानं टेकवडी गावच्या ग्रामदैवत आमचा आईकुमजाई माता आहे आणि त्यानिमित्त बैलगाडा संघटनेचे तालुका अध्यक्ष त्या ठिकाणी बाबाराजे जगताप यांच्या माध्यमातून आणि समस्त टेकवडीकर बैलगाडा शर्यत प्रेमींच्या माध्यमातून हे बैलगाडा शर्यत त्या ठिकाणी पार पडलेले असताना अतिशय उत्कृष्ट असं आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये असं कुठंही मैदान त्या ठिकाणी नाही. वर्षाच्या सुरुवातीलाच एकही वाद नाही, अजिबात नाही, एकदम सुनियोजित असं मैदान त्या ठिकाणी टेकवडीतील सर्वच बैलगाडा प्रेमीने त्या ठिकाणी भरवलं. त्यासाठी बक्षीसदात्यांचं सुद्धा मनपूर्वक असं अभिनंदन, आभार. आणि अतुल शेठ जगताप असतील, ऋषिकेश जगताप असतील, त्या ठिकाणी पैलवान हर्षवर्धन पायगुडे असतील, या मैदानाचे जे मालक आहेत ते अनिल शेठ पवार आहेत आणि ज्यांच्या माध्यमातून इथं खरं तर आम्हाला सहकार्य लाभलं ते आमच्या गावचे माजी चेअरमन बबन इंदलकर असतील, त्याचबरोबर सासवड नगरीचे उद्योजक जालेंदर जगताप आहेत, त्याचबरोबर संपत लालांना जगताप आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून खरं तर हे मैदान त्या ठिकाणी उदयास आलं आणि या मैदान जे पार पडलं, हे मैदान पार पडत असताना कुठल्याही पद्धतीनं शासकीय यंत्रणेला कुठेही गालबोट लागणार नाही, रसिक प्रेक्षकांना गालबोट लागणार नाही किंवा बैलगाडा शर्यतीला कुठेही गालबोट लागणार नाही याची सर्वांनी दक्षता घेतली. अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी मैदान भरले.
पहिल्यांदाच तुमच्या गावामध्ये मैदान भरलं होतं, कशा पद्धतीने उत्साह होता ग्रामस्थांचा तुमचा?
अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्साह होता की नक्की एक आदत एक बैल हा काय प्रकार आहे हे पाहण्यासाठी सुद्धा या ठिकाणी मैदानावरती रसिक आणि पंचक्रोशीतील सर्वांनी त्या ठिकाणी गर्दी केली होती आणि कुठल्याही पद्धतीचं गालबोट त्या ठिकाणी लागून दिलं नाही. खरं तर तरुण सहकारी त्या ठिकाणी आमचे टेकवडी गावातील सकाळपासून त्या ठिकाणी आत्तापर्यंत उभे आहेत, पण या मैदानाला कुठल्याही पद्धतीचं गालबोट त्यांनी लागून दिलेलं नाही आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये या पंचक्रोशीला नव्हे तर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी नावलौकिक व्हावं असं मैदान त्या ठिकाणी पार पडलेलं आहे.
आगामी काळामध्ये या मैदानावरती मोठी मैदानं आम्हाला पाहायला मिळतील का? ओपनचं पाहायला मिळेल का मैदान?
नक्कीच नक्कीच. हे जे आज आज ज्या मान्यवरांनी मोठं असं सहकार्य केलं आणि ही बैलगाडा शर्यत पार पाडण्यासाठी आम्हाला हातभार लावला, त्यांनी जर असंच सहकार्य ठेवलं, बाबाराजे जाधव जगताप असतील, त्याचबरोबर सर्वच त्यांचे मित्रपरिवार जे बक्षीसदाते आहेत, या सर्वांनी जर चांगलं सहकार्य केलं आणि गावच्या तरुणांनी जर चांगलं सहकार्य केलं तर नक्कीच याहीपेक्षा चांगलं मोठं मैदान त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
जागा मालकांच्या विषयी काय सांगाल?
जागा मालक म्हणजे दानशूर माणूस म्हणावं लागेल. ज्यावेळेस त्यांना पहिल्यांदा विचारलं या लोकांनी की बाबा आपल्याला या ठिकाणी शर्यती भरवायच्यात, कुठल्याही मनामध्ये शंका शंका आणलेली नाही आणि अतिशय चांगलं मैदान त्या ठिकाणी भरवण्यासाठी त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं.
बाबांच्या विषयी काय सांगाल? अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका आणि तालुक्यातील सगळ्या सदस्यांनी कशा प्रकारे तुम्हाला सहाय्य केलं?
कोणतीही शर्यत भरवायची असेल तर त्याला एक चांगलं नेतृत्व लागतं आणि नेतृत्व जवळ असताना संयमाची भूमिका लागते. ती संयमाची भूमिका बाबाराजे जगताप यांच्यामध्ये आहे आणि ती संयमाची भूमिका त्या ठिकाणी बैलगाडा शर्यतीमध्ये पाहायला मिळते. म्हणूनच बाबाराजे जगताप हे नाव पंचकृषीमध्येच नव्हे तर बैलगाडा शर्यतीमध्ये नामवंत पद्धतीनं घेतलं जातं, त्याचं कारणच ते आहे.
बाबाराजांच्या विषयी काय सांगाल? पुरंदर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता आगामी काळामध्ये शर्यती भरणार आहेत आणि त्याच्यामध्ये ज्या गावामध्ये यात्रा उत्सव असेल, जिथं जागा उपलब्ध असेल तिथं यात्रेच्या वेळेस शर्यती घ्याव्या म्हणून बाबा प्रोत्साहन करतायत ग्रामस्थांना, त्यांच्याविषयी काय सांगा?
खरं तर आपला गावरान पिंड जो आहे, गावरान वाण आहे, तो टिकला पाहिजे, वाचला पाहिजे, हा मूळ हेतू आहे आणि त्या हेतूतूनच मग बैलगाडा शर्यतींना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. हे खरं तर मोठ्या मनानं त्या ठिकाणी बाबाराजे सांगत असतात. आणि मला वाटतं आता माझ्या गावातून जी सुरुवात झाली नवीन वर्षाची, अगदी त्याच पद्धतीनं पुरंदर तालुक्याच्या विविध गावाच्या यात्रा जत्रा त्या ठिकाणी सुरू आहेत. नक्कीच बाबाराजे त्याच्यामध्ये उत्स्फूर्त पद्धतीनं गावातील व्यक्तींशी चर्चा करून चांगल्या पद्धतीनं समन्वयकाची भूमिका ठेवून जो संयम त्यांच्या अंगी आहे तो या बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून नक्कीच उपयोगात येईल आणि चांगली मोठी मैदान आपल्याला पाहायला मिळतील.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, टेकवडी गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत, नाना आहेत. नाना नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आपलं वय किती नाना?
माझं वय आता 67 वर्षे.
67 वर्ष. आणि इथून मागं टेकवडीमध्ये केव्हा केव्हा बैलगाडी शर्यत झाली?
नाही, ही पहिल्यांदाच.
भूतो ना भविष्य पहिल्यांदाच का?
भूतो ना भविष्य पहिल्यांदाच अतिशय उत्कृष्ट ही शर्यत.
वाटत होतं का तुमच्या गावामध्ये बैलगाडी शर्यत भरू शकते म्हणून?
नाही, असं कधी वाटलं नव्हतं, परंतु आपल्या तालुक्याचे नेतृत्व बाबाराजे जगताप यांच्यासारखा एक तरुण व्यक्तिमत्व आपल्या तालुक्यात निर्माण झाला आणि त्यांनी जी ही तयारी आवड त्यांना आहे बैलगाडी शर्यत भरवायची आणि यांच्यामुळं हा जे तरुणामध्ये उत्साह, जे नगर, नाशिक, शिर्डीमधून आलेले जे बैलगाडा मालक
हां. आणि एक नंबर पण त्याच भागातल्या बैलगाडी मालक
त्या भागाला गेला. आणि हा आमच्या टेकवडी गावात आज पुरंदर तालुक्यामध्ये आम्हाला एवढा अभिमान आहे की आमच्या छोट्याशा गावामध्ये जगताप साहेबांनी जे एवढं मोठं आमच्या शब्दाला सगळ्यांच्या बमराव असतील, आमले पाटील असतील यांच्या विनंतीला मान देऊन जो हा बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आणि आमचे पवार साहेब आहेत यांनी सर्वांनी सहकार्य केलं. आमच्या गावातील महिला भगिनी अतिशय या ठिकाणी पहिल्यांदाच आवड निर्माण झाली आणि कदाचित मी जगताप साहेबांना विनंती करेल की हा जो कार्यक्रम अतिशय आमच्या कुमजाई मातेच्या आशीर्वादाने चांगला पार पडला, या पुढील काळामध्ये या नंतर काही दिवसांनी या ठिकाणीच आम्ही अतिशय तुम्हाला विनंती करून याच्यापेक्षाही जोरदार कार्यक्रम भरू असं मी ग्वाही देतो आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं.
ह्या ठिकाणी चालते, धन्यवाद. मित्रांनो, टेकवडी गावातील जे जे मैदान भरलं त्या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिले ते जागा मालक आहेत पवारसाहेब आहेत. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कशा पद्धतीने तुमच्या क्षेत्रामध्ये बैलगाडी शर्यत भरवण्यात आली होती, कशा पद्धतीने मैदान पार पडलं?
आपल्या क्षेत्राला महादेवाच्या नंदीचे पाय लागले हेच आपलं भाग्य आणि सर्वांनी सहकार्य केलं याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
वाटत होतं काय की ह्या क्षेत्रामध्ये एवढं असं भव्य दिव्य एवढ्या 4-5 जिल्ह्यातले लोक येतील इथं?
नव्हतं वाटत असं कधीच, पण भरपूर लोक आली आणि एकदम उत्कृष्ट असं मैदान झालं.
हां, बरं बरं. आणि आगामी काळामध्ये मग ह्या मैदानावरती आम्हाला परत परत मैदानं भरायला भरलेली दिसतील का?
दिसतील की काय अडचण.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आपल्या समवेत कैलास दादा जगताप आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
नमस्ते. अतिशय कुमजाई माता यात्रेच्या निमित्ताने या टेकवडे गावामध्ये बाबाराजेंच्या मार्गदर्शनाखाली तसंच त्यांच्या सर्व बैलगाडा संघटनेच्या मार्गदर्शनाखाली अतिशय भव्य असं दिव्य असं या ठिकाणी मैदान झालेलं आहे आणि कुठल्याही मैदानाला गालबोट न लागता अतिशय सुनियोजित असं मैदान झाल्याबद्दल प्रथमतः मी त्यांच्या संघटनेचं व टेकवडी ग्रामस्थांचं या ठिकाणी आभार मानतो. यापुढे पुरंदर तालुक्यात असे गावोगावचे जत्रेचा उत्सव चालू होणार आहे. त्यामध्ये जवळजवळ 100 गावामध्ये 100 मैदानं बाबाराजेंच्या मार्गदर्शनाखाली भरावीत अशी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
100 मैदान घेण्याचं मानस असलेल्या बाबांनी झेंडा पंच असतील, त्याचबरोबर समालोचक असतील आणि नंबर टेकर असतील, कशा पद्धतीने त्यांनी सहकार्य?
अतिशय खूप छान पद्धतीने त्यांनी समालोचन या ठिकाणी केलेले आहे.
झेंडा पंचांच्या विषयी काय सांगाल?
झेंडा पंचांनी कधीही कालिदास अप्पा घाटेंनी, मी प्रत्येक मैदानात त्यांना पाहत असतो, कुठेही त्यांच्या ह्याच्यात वाद होत नाही आणि कुठेही मैदान असू द्या तरी कालिदास अप्पा घाटेंची मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की अतिशय योग्य निर्णय देतात.
अहो 40 किलोमीटरचं अंतर पार करूस तर गाड्याने सेमी काढले सगळं, मला येऊस तर मी म्हणलं सेमी सुरू व्हायला वेळ लागेल.
त्यामुळे अतिशय चांगलं, त्याबद्दल समालोचनही अतिशय उत्कृष्ट होतं. एकंदर मी तालुक्यात विविध बैलगाडा स्पर्धेला जात असताना या सगळ्या टीमचं खूप नेटवर्क अगदी चांगलं आहे, कुठेही भांडणं वगैरे होत नाहीत. अतिशय चांगलं नियोजन बैलगाडा संघटनेचं आहे.
खेळीमेळीच्या वातावरणात होते सर.
हो, ओके, धन्यवाद.
चालतंय दादा, धन्यवाद. आम्हाला परत आता टेकवडीमध्ये मोठं मैदान पाहायला मिळावं ही सदिच्छा.
ओके, धन्यवाद.
नमस्ते,
आपलं नाव?
मी सुभाष इंदलकर, महाराष्ट्र टेकवडी.
बरं, काय सांगाल मैदानाच्या विषयी?
सकाळपासून अतिशय उत्स्फूर्तपणे ग्रामस्थ मंडळी, महिला भगिनी, आबालवृद्ध या ठिकाणी एकत्र झाले. जेव्हा गेल्या 15 दिवसापासून या बैलगाडा शर्यतीचा गाजावाजा झाला आणि व्हॉट्सअपवरती बॅनर झळकले, त्याच्यामध्ये आमचे पुरंदर तालुक्याचे मार्गदर्शक आणि बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष बाबाराजे जगताप यांनी अग्रगण्य भाग घेऊन या ठिकाणी सर्व युवकांना, बैलगाडा मालकांना संदेश दिला आणि त्यानुसार पुरंदर तालुकाच नव्हे तर महाराष्ट्रभरातून अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी बैलगाडा मालक सहभागी झाले. जवळपास 612 बैलगाडा मालक या ठिकाणी या शर्यतीमध्ये सहभागी झाले. त्याबद्दल मी प्रथमतः ग्रामस्थांच्या वतीनं बाबाराजे जगताप यांचं सहर्ष स्वागत करतो, मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभारसुद्धा मानतो की अतिशय सुंदर हा मैदानाचा कार्यक्रम त्यांनी पार पाडला आणि त्यांच्या मार्गदर्शनाला आमच्या गावातील सर्व बैलगाडा मालक आणि आयोजकांनी सुंदर साथ दिली. त्यामध्ये आमच्या गावचे युवा नेते सचिन भाऊ इंदलकर असतील, आमचे डेअरी मालक आणि बैलगाडा मालक शुभम आमले पाटील असतील, त्यांचे सर्व सहयोगी मित्र यांनीसुद्धा चांगली साथ दिली. आमच्या गावचे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, आजी माजी मार्गदर्शक, गावकारभार कमिटीचे सर्व आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी सकाळपासून उपस्थित राहिले, त्यांनीसुद्धा अतिशय सुंदर साथ दिली. समालोचन करणारे आमचे प्रवीणजी घाटे, मयूरजी तळेकर, आणि झेंडापंच कालिदासप्पा घाटे यांनीसुद्धा अतिशय छान या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि हा कार्यक्रम मैदान पार पाडण्याचं अतिशय छान उत्कृष्ट पद्धतीनं काम केलं त्याबद्दल. आणि पुरंदर तालुक्यामध्ये आमच्या टेकवडी गावाचं नावलौकिक महाराष्ट्रभर या बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून गेलं, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचं, नियोजकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि पुनश्च एकदा या ठिकाणी ज्यांनी या कार्यक्रमाला सुंदर योगदान दिलं, बक्षीस दिलं, त्या सर्व योगदान दिलेल्या सर्व दात्यांचं मी या ठिकाणी नामोल्लेख करतो. सन्माननीय जालिंदरदादा जगताप, ऋषिकेश भैया जगताप, गुलाबकाका जगताप, अतुलदादा जगताप, हर्षवर्धन शेठ पायगुडे, त्याचबद्दल तुषार बंटी शेठ जगताप, समीर शेठ चौधरी, मंगेश शेठ भिंताडे, श्रीकांतजी जगताप, मनोहरजी भोईटे या सर्वच कैलासजी जगताप या सर्वच मान्यवरांनी भरभरून असं सहकार्य या बैलगाडा शर्यतीसाठी केलं, त्याबद्दल मी त्यांचंसुद्धा मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि असंच योगदान बाबाराजांना मी विनंती करतो की आमच्या युवकांना, बैलगाडा मालकांना तुमचं राहावं आणि जिथं तुम्ही या ठिकाणी पुढील काळामध्ये जेव्हाही आम्हाला सहकार्य मिळेल किंवा या ठिकाणी मैदान उपलब्ध होईल, येणाऱ्या काळात आपल्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य हा सोहळा अजून पुन्हा चालू ठेवू अशीच आईसाहेब कुमजाई मातेच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आईसाहेब कुमजाई मातेचा आशीर्वाद हा बाबाराजांना, त्यांच्या सर्व टीमला आणि आजच्या या दात्यांना सर्वांनाच मिळावा अशी मी आईसाहेब कुमजाई मातेच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद. शेठ बोला, काय सांगाल मैदानाच्या विषयी, कशा पद्धतीने मैदान पार पडलं?
मैदान एकदम पारदर्शक पार पडलं.
हां, बाबांनी कशा पद्धतीने नियोजन केलं तर मोठ्या संख्येने बैलगाडी चालक मालक उपस्थित राहिले होते, जवळपास 612 गाड्यांनी सहभाग घेतला होता.
हो.
तर काय सांगाल त्याविषयी?
बाबांसारख्या तरुण व्यक्तीचं आम्हाला मार्गदर्शन असलं ना लहान थोरांना की एक नंबर नियोजन होते. आणि पुरंदर तालुक्यात किंवा पुणे जिल्ह्यात इतर काही मैदान अनेक होतात मैदान इथं, पण असे पारदर्शक बाबाराजांचं मार्गदर्शन असल्याने पारदर्शक मैदान झालं. अशी मैदान पुरंदर तालुक्यात सुद्धा पाहायला भेटत नाहीत.
आता आगामी काळामध्ये परत या गावामध्ये आम्हाला मैदान पाहायला मिळेल का?
100% आता आगामी काळात बाबाराजांच्या मार्गदर्शनानुसार प्रत्येक मैदान घेणार आहे आम्ही. लवकरच तारीख कळवल्या जाईल.
चालते, धन्यवाद दादा.
Thank you.